एकदा जर ही मिनी कोथिंबीर वडी तुम्ही करून खाऊन बघाल ना, मला खात्री आहे या कोथिंबीर वडीचे तुम्ही फॅन व्हाल आणि त्यानंतर पुन्हा पुन्हा आठवड्यातून किमान एकदा तरी ही कोथिंबीर वडी नक्कीच बनवाल. ही मिनी कोथिंबीर वडी खूप कमी साहित्यात खूप झटपट तयार होते आणि बनवायलाही खूप सोपी आहे आणि खायला तर एकदम जबरदस्त कुरकुरीत लागते.
नमस्कार, मी अमृता, Connect Cooking with Amruta मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर लगेच रेसिपी पाहूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
तर kothimbir vadi बनवण्यासाठी मी एक जुडी कोथिंबीर छान निवडवून घेतलेली आहे, जास्त दांड्या घ्यायच्या नाही आपल्याला. त्यानंतर कोथिंबीर छान स्वच्छ धुवून थोडीशी सुकून घ्यायची आहे आणि मग चुटकी सरशी बारीक कट करून घ्यायची आहे. आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर या कपाने 2 कप आहे, त्यामुळे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे 2.5 कप आणि kothimbir vadi छान कुरकुरीत होण्यासाठी अर्धा कप तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता आपल्याला बाकीचं साहित्य मसाल्याच्या डब्यातल्या छोट्या चमच्याने मोजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी आता अर्धा चमचा हळद घातलेला आहे, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा ओवा हाताने असा क्रश करून घालते. त्यानंतर तीळ घालायचे आहे आपल्याला खूप सारे, 3 चमचे तीळ घातले मी. आणि आता 2 चमचे हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे आपल्याला, यात मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालं की थोडं थोडं पाणी घालून आपण आता जसं धपाट्यासाठी पीठ मळून घेतो ना, थोडंसं सैलसर, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, भाकरीच्या पिठापेक्षा थोडंसं सैलसर, अगदी तशाच प्रकारे हे कोथिंबीर वडीचं मिश्रण आपल्याला मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला 1 कप पाणी घेतलेलं होतं मी आणि थोडं थोडं करून सर्व पाणी यात घातलेलं आहे. आता याला छान एकजीव करून घेते. सर्व पीठ आता छान एकजीव झालेलं आहे आणि छान सैलसरच आहे बरं. हे पीठ मळून घेण्यासाठी मला 1 कप आणि थोडंसं वरती 1-2 चमचे पाणी लागलेलं आहे फक्त. आता ही कोथिंबीर वडी ज्या भांड्यात सेट करायची आहे ना, त्या भांड्याला असं तेल लावून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर वडीच्या मिश्रणात आता आपल्याला थोडासा जाडसर भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे किंवा अर्धे अर्धे कुटलेले शेंगदाणे घालायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, यामुळे कोथिंबीर वडीला छान टेस्ट येते बरं. आता हे मिश्रण आपल्याला तेल लावून घेतलेल्या ताटात घालून व्यवस्थित छान पसरवून घ्यायचं आहे. त्या अगोदर यावरती थोडेसे तीळ घालायचे आहे. नसेल तुमच्याकडे जास्त तीळ तर हे तीळ तुम्ही स्किप देखील करू शकता. कोथिंबीर वडीला छान तीळ दिसावेत यासाठी हे वरचे तीळ घातलेले आहेत मी. आता हे मिश्रण असं व्यवस्थित एकसारखं पसरवून घेतलंय. त्यानंतर वरून देखील थोडेसे तीळ असे नॉर्मल पसरवून घेतलेले आहे. तीळ वडीला छान चिकटून राहावे यासाठी याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे.
आणि आता हे मिश्रण आपल्याला 10 ते 15 मिनिट वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका कढईत पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी छान गरम झालेलं आहे, त्यावरती हे ताट ठेवून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून हे मी 10 मिनिट छान वाफवून घेते. 10 मिनिट वाफवून घेतल्याच्या नंतर 5 मिनिट हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. याची एक वाफ निघाली की मग आपल्याला यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे. आता हे कोथिंबीर वडीचं ताट आपल्याला खाली उतरवून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता हे ताट पूर्णपणे थंड झालं की या मिश्रणाच्या आपल्याला Vadya कट करून घ्यायच्या आहे. Vadya तुम्ही पाहिजे त्या आकारात कट करू शकता बरं. मी मिनी कोथिंबीर वडी बनवते त्यामुळे छोट्या छोट्या कोथिंबीर वड्या बनवून घेते, तुम्ही मोठ्याही बनवू शकता. तुम्हाला जर मोठ्या बनवायच्या असतील तर त्यानुसार कट लावायचे आहे. मी ढोकळ्याच्या शेपमध्ये फक्त छोट्या आकाराच्या कोथिंबीर वड्या बनवून घेते, चौरस आकाराच्या. उभ्या लाईन मारून झाल्या की आपल्याला याला अशा आडव्या लाईनिंग करून घ्यायच्या आहे. आणि आता ह्या कोथिंबीर वड्या ताटातून काढून घ्यायच्या आहे. किती सहज निघताय तुम्ही पाहू शकाल. छान ढोकळ्यासारखे चौरस क्यूब तयार झालेले आहे. आता ह्या तुम्ही शालो फ्राय करून खाऊ शकता किंवा डीप फ्राय करून खाऊ शकता. डीप फ्राय केलं तर अजून छान लागतात, त्यामुळे हे आता आपण डीप फ्राय करून घेऊयात. त्यासाठी तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झालं की कढईत मावतील तेवढ्या कोथिंबीर वड्या आपल्याला तेलात टाकायच्या आहे. थोड्याशा तळल्या गेल्या की याची साईड चेंज करायची आहे आणि आता मीडियम फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. अधूनमधून याची साईड चेंज करत राहायचं आहे बरं, म्हणजे ह्या सगळ्या बाजूंनी व्यवस्थित तळल्या जातात. कोथिंबीर वडी आता आपली व्यवस्थित तळलेली आहे, कारण याला छान डार्क सोनेरी कलर आला आहे आणि हे छान कुरकुरीत देखील झालेलं आहे. हे आता आपण काढून घेऊयात. मस्त खमंग असा वास सुटलाय बरं घरभर, खूपच छान होतात या Vadya. आता यातलं सर्व तेल निथळवून घ्यायचं आहे. लगेच कोरड्या झालेल्या आहेत या, तुम्ही पाहू शकाल. आणि किती कुरकुरीत झाल्या हे तुम्हाला आवाजावरून समजलंच असेल. आता राहिलेल्या कोथिंबीर वड्या देखील आपल्याला पहिल्या बॅचसारख्या तळून घ्यायच्या आहे बरं. Vadya तेलात टाकण्यापूर्वी तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि Vadya तेलात टाकल्या की गॅसची फ्लेम कमी करून हे आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहे, कारण जास्त हाय फ्लेमवरती जर तळलं तर ह्या वरून तर तळल्या जातील परंतु आतून कच्च्याच राहतील. याला आता मस्त डार्क सोनेरी कलर आला आहे आणि ह्या व्यवस्थित तळलेले देखील आहे, त्यामुळे सेकंड बॅच देखील मी आता काढून घेते. यातलंही आपल्याला सर्व तेल नितळवून घ्यायचं आहे. मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत आपल्या कोथिंबीर वड्या. आता अजून एक बॅच तळून घेतलेले आहे मी. एक ना एक वडी आपली व्यवस्थित तळलेली आहे आणि प्रत्येक कोथिंबीर वडीला अशा छोट्या छोट्या लेअर दिसत आहे, तुम्ही पाहू शकाल. यामुळेच या Vadya छान कुरकुरीत होतात आणि चवीला तर या एकदम जबरदस्त लागतात बरं. खरंच तुम्ही एकदा या कोथिंबीर वड्या बनवून बघा, तुम्हाला खूप म्हणजे खूप आवडतील. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.